कोल्हापूर दक्षिण मतदारसंघात लोकसभेच्या आखाड्यात बंटी आणि मुन्नाचीच कुस्ती होणार आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडी आणि महायुतीचा उमेदवार कोणीही असला तरी कोल्हापूर दक्षिणमध्ये काँग्रेसचे आमदार सतेज पाटील विरुद्ध भाजपचे खासदार धनंजय महाडिक आणि माजी आमदार अमल महाडिक असा संघर्ष निश्चित आहे. आणि तो कसा आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. लोकसभा निवडणूक असो की विधानसभा निवडणूक, कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात नेहमीच बंटी आणि मुन्नाचा संघर्ष राहिलेला आहे. राज्यातील सर्वात जास्त लक्षवेधी लढत म्हणून कोल्हापूर दक्षिणच्या निवडणुकीकडे पाहिलं जातं. राजकारणातील कट्टर विरोधक राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक आणि काँग्रेसचे नेते आमदार सतेज पाटील या दोन गटात होणारी लढत अत्यंत तुल्यबळ आणि राजकीय अशी पार पडत असते. मुळात कोल्हापूर दक्षिणचं राजकारण हे केंद्रस्थानी का आलं हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं आहे. काँग्रेसचे ऋतुराज पाटील हे कोल्हापूर दक्षिणचे आमदार आहेत. माजी आमदार अमल महाडिक यांचा पराभव करत त्यांनी विधानसभा निवडणुकीत विजय मिळवला. वास्तविक पाहता 2014च्या निवडणुकीत काँग्रेसचे नेते सतेज पाटील यांचा पराभव अमल महाडिक यांनी केल्यानंतर राज्याच्या राजकारणात कोल्हापूर दक्षिणचं राजकारण केंद्रस्थानी आलं. 2009 मध्ये हा मतदारसंघ अस्तित्वात आला आणि त्यानंतरच्या पहिल्याच निवडणुकीत सतेज पाटील विरुद्ध धनंजय महाडिक असा सामना या मतदारसंघात झाला. त्यात पाटील यांनी बाजी मारली, पण 2014 मध्ये त्यांना पराभव स्वीकारावा लागला आणि त्याचा बदला म्हणून 2019च्या लोकसभा निवडणुकीत आमदार सतेज पाटील यांनी आघाडी धर्म फट्यावर मारत धनंजय महाडिक यांना पराभूत केलं. सध्या या मतदारसंघात दोन्ही गटांची ताकद तुल्यबळ आहे. आमदार सतेज पाटील गटानं या मतदारसंघात संघटनात्मक बांधणी केली आहे. शहरातील दक्षिणेतील उपनगरांवर दोन्ही गटाचं असलेलं वर्चस्व आणि ग्रामीण भागात सतेज पाटील गटाची असलेली ताकद यंदाच्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या पारड्यात अधिक मतं टाकेल असा अंदाज आहे. ग्रामपंचायत निवडणुकीत त्याची झलक पाहायला मिळाली आहे. कोल्हापूर दक्षिणमध्ये गटातटाची ताकद महत्त्वाची का आहे? तर मतदारसंघात पक्षीय बलापेक्षा गटातटाची ताकद अधिक महत्त्वाची आहे. मात्र अलीकडच्या काळात भाजपनं काही ठिकाणी संघटनात्मक बांधणी करण्याचा प्रयत्न केला. शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या अल्पमताधिक्याचा टक्का कोणाच्या पारड्यात पडणार हे आत्ताच सांगणं कठीण आहे. मात्र निष्ठावंत महाविकास आघाडीची साथ देतील यात शंकाच नाही. गेल्या 6 महिन्यापासून माजी आमदार अमल महाडिक यांनी भाजपला सोबत घेऊन विधानसभेची तयारी ठेवली. शेवटच्या टप्प्यात निधीची बरसात केली आहे. या मतदारसंघात भाजपचा पारंपरिक मतदार लक्षणीय आहे. शिवाय शाहू कारखान्याच्या निमित्तानं ग्रामीण भागात समरजित घाटगे यांच्याशी नाळ जोडलेला सभासद या ठिकाणी लक्षणीय आहे. शहरी भागात हा मतदार तुलनेत अधिक आहे.
त्यामुळं दोन्ही पक्षांमध्ये काटेजोड लढत होईल असा अंदाज आहे. पण तुम्हाला काय वाटतं, बंटी पाटलांचा खासदार होईल की धनंजय महाडिक यांचा? जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की.